दुकानांमध्ये घरफोड्या करणारी टोळी गजाआड, एलसीबीची कारवाई. निफाड तालुक्यातील पोलीस ठाण्याच्या हद्दीत चांदोरी त्रिफुली परिसरात सत्यम कृषी भांडार फोडून शेतीसाठीची महागडी औषधे, सोन्याचे दागिने आणि रोकड असा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे एकोणनव्वद रुपयांचा मुद्देमाल चोरी करण्यात सराईत टोळीचा छडा स्थानिक गुन्हे शाखेने लावला आहे. या प्रकरणी शिंदवड, तालुका दिंडोरी येथून तिघांना अटक करण्यात आली असून त्यांनी आडगाव व लाखलगाव परिसरातही घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या टोळीच्या मुसक्या आवळून एकूण तीन गुन्ह्यांची उकल केली आहे. चार जुलैस मध्यरात्री ही घटना घडली होती. दुकानाचे पत्रे कापून, कुलूप तोडून आत प्रवेश करत चोरट्यांनी शेतीसाठी लागणारे बुरशीनाशक, कीटकनाशक, तणनाशकासह सोन्याचे ब्रेसलेट आणि रोकड असा ऐवज चोरून नेला होता. सायखेडा पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी या घरफोडीचा आढावा घेऊन स्थानिक गुन्हे शाखेला तातडीने कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वात पथकाने घटनास्थळावरील तांत्रिक तपशील, C C T V footage, mobile location यांचे विश्लेषण करत गुप्त माहितीच्या आधारे शिंदवड गावातील संशयितांपर्यंत पोहोचले. या पथकाने छापेमारी करत सोपान दिनकर बस्ते वय चौतीस, राहुल भाऊसाहेब मोरे वय बत्तीस आणि संतोष बाबासाहेब गाडे वय बेचाळीस या तिघांना ताब्यात घेतले. चौकशीत सोपान आणि राहुल यांनी चांदोरी त्रिफुलीसह आडगाव व लाखलगाव परिसरात कृषी औषधांच्या दुकानांमध्ये घरफोड्या केल्याची कबुली दिली. त्यांनी चोरीचा मुद्देमाल संतोष गाडे याला विकल्याचेही स्पष्ट झाले. पोलिसांनी संतोषलाही अटक केली असून त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मगर, अंमलदार हेमंत गरुड, सचिन धारणकर, माधव साळे, प्रीतम लोखंडे, धनंजय शिलावटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुडे यांनी ही कामगिरी केली. पोलीस अधिक तपास करत आहेत.